अरे जिंदाबाद जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद. अरे गली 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 में शोर है, मोदी सरकार चोर है. अरे गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है. अरे गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है. अरे गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है. अरे वोट चोर, अरे वोट चोर, चोर, अरे वोट चोर, चोर.
राहुलजी गांधी, आज आम्ही माननीय आमचे राहुलजी गांधी यांनी दोन तीन दिवसापूर्वी जी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जी वोट चोरी करून झालेले चोर पंतप्रधान मोदीजी यांच्या विरोधात ज्या जे वोट चोरीचं प्रकरण आहे, ज्या पद्धतीने भाजप आणि निवडणूक आयोग यांच्या संगनमताने वोट चोरी होऊन देशाचे पंतप्रधान मोदी साहेब बनले, तसेच Maharashtra आचे मुख्यमंत्री हे देखील वोट चोरी करून मुख्यमंत्री झाले. त्या निषेधार्थ त्याच्या विरोधात नागरिकांमध्ये वोटिंगच्या संदर्भात वन मॅन वन वोट या संदर्भात जागरूकता आणण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने कल्याणमध्ये आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये आमचे सर्व पदाधिकारी सहभागी आहेत आणि नागरिकांमध्ये येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकांची निवडणुका आहेत, यामध्ये निदान वोट चोरी संदर्भात लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी हे आंदोलन आहे.